गेल्या अनेक दिवसापासून प्रलंबित असलेल्या सातपूर पोलीस स्टेशनच्या नवीन इमारतीचा लोकार्पण सोहळा राज्याचे उपमुख्यमंत्री तथा गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते पार पडलाय. सदरक्षणाय खलनिग्रहणाय हे महाराष्ट्र पोलिसांचं ब्रीदवाक्य. या ब्रीदवाक्याप्रमाणे महाराष्ट्र पोलीस सदैव नागरिकांचं रक्षण करण्यास व दुर्जनांवर नियंत्रण ठेवून त्यांचा नायनाट करण्यासाठी कटिबद्ध आहेत. सामान्य माणसाला भयमुक्त व सुरक्षित वाटेल या दृष्टीने काम करा, असं प्रतिपादन राज्याचे उपमुख्यमंत्री तथा गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या उद्घाटनाप्रसंगी पोलिसांना आवाहन केलंय. सातपूर पोलीस स्टेशनच्या नवीन इमारतीच्या उद्घाटनाप्रसंगी ते बोलत होते. यावेळी पालकमंत्री दादा भुसे, पर्यटन व ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन, नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघाचे आमदार सौ सीमा हिरे, पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त मोनिका राऊत, किरणकुमार चव्हाण, प्रशांत बच्छाव, चंद्रकांत खांडवी, पोलीस निरीक्षक रणजित नलावडे, नाशिक भाजपा उपाध्यक्ष महेश हिरे, माजी नगरसेवक योगेश हिरे, भाजपा महिला आघाडी सरचिटणीस रश्मी हिरे बेंडाळे यांच्यासह भाजपा पदाधिकारी, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. आमदार सीमा हिरे यांच्या आमदार निधीतून पाच कोटी रुपयांतून साकारलेल्या सातपूर पोलीस स्टेशनच्या नवीन इमारतीचं उद्घाटन पार पडलंय. या नवीन इमारतीमध्ये सुसज्ज अत्याधुनिक दर्जाच्या सोयीसुविधा आहेत. वरिष्ठ निरीक्षकांसह अधिकारी वर्गासाठी स्वतंत्र दालन, अंमलदार व तक्रारदारांसाठीची स्वतंत्र दालने. इमारत ही दुमजली असल्याने पोलिसांच्या कामकाजाच्या दृष्टिकोनातून विभागवार सोयी उपलब्ध केल्या आहेत. यावेळी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी कोनशिला अनावरण करून नूतन इमारतीचं उद्घाटन केलंय. या नवीन इमारतीमध्ये अद्ययावत यंत्रणा व सोयीसुविधा उपलब्ध करून देण्यात आलेल्या आहेत. C C T N S प्रणालीच्या माध्यमातून सर्व पोलीस ठाणे एकमेकांशी जोडली जाणार आहेत. पोलीस स्टेशनच्या सुंदर इमारतीसारखे येथील अधिकारी व कर्मचारी निश्चितच उत्तम काम करतील, असा विश्वासही यावेळी उपमुख्यमंत्र्यांनी व्यक्त केला.
नाशिक शहर आयुक्तालयाच्या अंतर्गत सातपूर पोलीस ठाण्याच्या उद्घाटन प्रसंगी मंचावर उपस्थित असलेले राज्याचे ग्रामविकास मंत्री श्री गिरीश महाजनजी, नाशिक जिल्ह्याचे पालकमंत्री श्री दादाजी भुसे, आपल्या लोकप्रिय आमदार सीमाताई हिरे, सन्माननीय पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, उपायुक्त, सिनियर पी आय, सर्वच या ठिकाणी उपस्थित पोलीस अधिकारी, कर्मचारी आणि उपस्थित सर्व नागरिक भगिनी आणि बंधूंनो, आज अतिशय आनंदाची गोष्ट आहे की सातपूर पोलीस ठाण्याची ही नूतन इमारत ही आज आपल्या सर्वांच्या सेवेमध्ये या ठिकाणी रुजू झाली आहे.
आपले आमदार सीमाताई हिरे यांनी सातत्याने ही नवीन इमारत व्हावी याकरता पाठपुरावा केला आणि त्यामुळे आज अतिशय चांगल्या प्रकारची आधुनिक अशा प्रकारची इमारत, सुसज्जित इमारत आपण तयार केली आहे. खरं म्हणजे कायदा आणि सुव्यवस्था राखण्याकरता पोलीस ठाणं एक अत्यंत महत्त्वाचं ठिकाण असतं आणि मी सातत्याने हे सांगतो की पोलीस दलाची निर्मिती जरी इंग्रजांच्या काळात झाली तरी त्यावेळी पोलीस दल हे भारतीयांवर शासन करण्याकरता निर्मित करण्यात आलं होतं, पण आज मात्र पोलीस दल हे भारतीयांची सेवा करण्याकरता या ठिकाणी आपण चालवत असतो. आणि सामान्य माणसाला पोलीस ठाण्यामध्ये आल्यानंतर भीती वाटू नये तर आपल्याला न्याय मिळेल हा विश्वास वाटावा या दृष्टीनं आपल्या पोलीस स्टेशनची रचना ही आपण या ठिकाणी करण्याचा प्रयत्न करतो. मला या गोष्टीचा आनंद आहे की साधारणपणे आपले जी काही पोलिसांचा आकृतीबंध होता, किती पोलीस स्टेशन्स असले पाहिजे, त्यात किती अधिकारी कर्मचारी असले पाहिजे, हा एकोणीसशे सत्तरमध्ये तयार झाला होता आणि एकोणीसशे सत्तर नंतर कधीच त्याच्यामध्ये बदल करण्यात आला नाही. त्यानंतर लोकसंख्या वाढली, त्यानंतर आव्हानं बदलली, वेगवेगळ्या प्रकारचे गुन्ह्यांचे प्रकार बदलले, पण आपली सिस्टीम मात्र जुनीच होती. पण मला अतिशय आनंद आहे की नुकतंच त्या संदर्भात सगळा आढावा घेऊन आता आपण पोलीस ठाण्यांचा नवीन आकृतीबंध तयार केला. दोन पोलीस स्टेशनमध्ये किती अंतर असलं पाहिजे, किती लोकसंख्येच्या पाठीमागे एक पोलीस स्टेशन असलं पाहिजे, एका पोलीस स्टेशनमध्ये किती प्रकारचे अधिकारी आणि अंमलदार असले पाहिजे, असे सगळे नवीन नियम आपण तयार केले आणि त्यानंतर मोठ्या प्रमाणात पोलीस स्टेशनची संख्या देखील आपण वाढवतो आहोत, जेणेकरून पोलिसांना देखील लवकर पोहोचता आलं पाहिजे आणि कुठल्याही प्रकारची घटना झाली तर लोकांनाही क्विक रिस्पॉन्स हा या ठिकाणी मिळाला पाहिजे, या दृष्टीने आपण रचना केली. मागच्या काळामध्ये आपण C C T N S सारखा एक कार्यक्रम सुरू केला की ज्याच्या माध्यमातून संपूर्ण सगळे महाराष्ट्रातले पोलीस स्टेशन्स हे आपण ऑनलाईन केले, सगळ्या गोष्टी आपण ऑनलाईन केल्या आणि त्याचा एक रेकॉर्ड आपण आता क्रिएट करतो. त्याच्यामुळे कोणालाही एफ I आरमध्ये खाडाखोड करणे किंवा कुठल्याही प्रकारे मी सांगितलं पण माझा एफ I R नोंदला गेला नाही अशा प्रकारच्या ज्या काही तक्रारी असतात या तक्रारींवर मोठ्या प्रमाणात आता आपल्याला यामुळे मात देता येते आणि अधिक लोकाभिमुखता आपल्या पोलीस स्टेशन्समध्ये आणि आपल्या पोलिसांमध्ये आणता येते. हा सगळा सातपूरचा भाग ताईंनी आत्ताच सांगितलं, एम I D C आहे, मोठ्या प्रमाणात आमचे कामगार बंधू देखील या ठिकाणी राहतात आणि म्हणून कायदा आणि सुव्यवस्था राखण्याच्या दृष्टीनं या पोलीस स्टेशनची आवश्यकता होती. जुनी बिल्डिंग खराब होती, नवीन बिल्डिंग करायची होती, ती चांगली बिल्डिंग झाली आहे. पण नुसती चांगली बिल्डिंग होऊन चालणार नाही, तर त्यातनं जो सगळा काही कारभार चालतो तोही चांगला चालला पाहिजे. त्यामुळे मी जे सिनियर पी आय या ठिकाणी आहेत त्यांना आणि त्यांच्या टीमला शुभेच्छा देतो. आणि जसं तुमचं पोलीस स्टेशन सुंदर दिसतंय तसं तुमचं कामही सुंदर असलं पाहिजे. आणि लोकांनी तशा प्रकारे पुढच्या काळात जेव्हा मी नाशिकमध्ये येईल त्यावेळी सातपूरच्या लोकांनी सांगितलं पाहिजे की तुम्ही पोलीस स्टेशनही सुंदर केलं आणि तिथलं पोलीस दलही सुंदर काम करताय. अशा प्रकारच्या शुभेच्छा मी देतो. आपल्या नाशिकचे नवीन सी पी या ठिकाणी आहेत, तसे आता फार नवीन ते राहिले नाहीत, पण ते देखील उत्तम काम करतायत आणि मला विश्वास आहे की त्यांच्या नेतृत्वात नाशिकमध्ये निश्चितपणे सामान्य माणसाला सुरक्षित वाटेल आणि जे गुंड आहेत त्यांना निश्चितपणे या ठिकाणी गुंडागर्दी करण्याची इच्छा होणार नाही, अशा प्रकारचं काम ते करतील हा मला विश्वास आहे. आणि म्हणून त्यांना आणि संपूर्ण दलाला मी खूप खूप शुभेच्छा देतो आणि या चांगल्या कार्यक्रमाकरता या ठिकाणी मला निमंत्रित केलं त्याबद्दल आभार मानून माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यावेळी आमदार सीमा हिरे यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विविध विकास कामासाठी निधी उपलब्ध करून दिला त्याबद्दल त्यांचे आभार मानले. तसेच नागरिकांच्या सोयीसाठी गेल्या पाच वर्षात केलेल्या विकास कामाविषयी माहिती दिली.
याकरता उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस, त्याचबरोबर मंत्री आदरणीय गिरीश महाजन, त्याचबरोबर इथे उपस्थित असलेले नाशिकचे सी पी कर्णिक साहेब, राऊत मॅडम, उपस्थित असलेले सर्व व्यासपीठावरील आपल्या सातपूर ग्रामस्थ सर्व मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. सगळ्यांचं मी खूप मनापासून स्वागत करते. सर्वप्रथम आपल्या सगळ्यांच्या वतीने आज आपल्या पोलीस स्टेशनच्या इमारतीच्या उद्घाटनासाठी आदरणीय देवेंद्रजी फडणवीस हे खास, कारण इतका व्यस्त प्रोग्राम होता तरी देखील त्यांनी आज इथे वेळ दिला, त्याबद्दल त्यांचं मी खूप मनापासून आभार मानते आणि स्वागत देखील करते. आपण बघतो की सातपूर कामगार वर्ग असेल अशी मोठी वसाहत सातपूर वसाहत आहे आणि त्यामुळे इथे पोलीस स्टेशन आधुनिक इमारत असणं हे खूप गरजेचं होतं. आपण बाजूला बघत आहात, जवळ इमारत होती आणि बऱ्याच मोठ्या प्रमाणात जीर्ण झाल्यामुळे तिथे असुविधा दिसत होत्या आणि आदरणीय मुख्यमंत्री असताना देवेंद्रजी त्यांनी त्यावेळेला आपल्याला या पो-, पोलीस इमारतीकरता निधी दिला, त्याचबरोबर आपल्याला करता त्यांनी निधी दिला आणि खूप मोठ्या प्रमाणात आपल्याला नाशिकच्या विकासासाठी त्यांनी निधी दिलेला आहे. आज त्यामुळे आज आपल्याला बघता येत आहे की अत्याधुनिक सोयींनी युक्त अशी आपली ही पोलीस स्टेशन हे तयार झालेलं आहे. खरं तर आपल्याला इथे विविध बारा गाड्यांचा उत्सव असेल, गणपती उत्सव असेल, नवरात्र उत्सव असेल, खूप मोठ्या प्रमाणात सगळे सण असतील, उत्सव असतील किंवा कार्यक्रम असतील, हे सातपूर भागात खूप उत्साहात पार पडतात आणि या सगळ्याचं नियंत्रण हे आपले पोलीस डिपार्टमेंट हे करत असतात. आणि त्यामुळे मला खात्री आहे की आपल्याला या इमारतीमधून निश्चितच सगळ्या नागरिकांना न्याय देता येईल. मग ते कुणीही असो, कामगार असो, ज्येष्ठ नागरिक असो, महिला असो किंवा लहान मुलं असो, कोणीही असो, त्यांना आपल्या इमारतीमधून निश्चितच न्याय मिळेल. खरं तर आदरणीय देवेंद्रजींनी नगर विकास मंत्री असताना देखील आपल्या सातपूरसाठी मोठ्या प्रमाणात निधी दिलेला आहे आणि त्यामुळे आज मी जास्त न बोलता मी पुन्हा एकदा त्यांचं खूप मनापासून धन्यवाद देते. आपल्या बाजूला समोरच पोलीस वसाहत आहे आणि ती देखील जुनी झालेली आहे. मी त्यांना विनंती करेल या निमित्ताने की पुढील टप्प्यात इथे जे कर्मचारी राहतात त्यांना खूप असुविधा आहेत. अगदी वन रूम किचन असे रूम आहेत, खूप छोट्या प्रमाणात घरं आहेत. आपण पुढील टप्प्यात तिथे देखील निधी द्यावा, म्हणजे ही पूर्ण वसाहत ही नवीन होईल आणि या सातपूरकरांना एक चांगला न्याय मिळेल. इथे आमचे सातपूरचे ग्रामस्थ आलेले आहेत. आपण त्यांचं खूप मोठं काम केलं होतं देवेंद्रजी. आपण ज्यावेळेला पूर रेषा होती आणि त्यांच्या मी देवेंद्रजींचं इथे स्वागत करते, आभार मानते आणि धन्यवाद देते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.
या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेल्या सर्वांचेच पोलीस उपायुक्त मोनिका राऊत यांनी आभार मानले.
नूतन इमारतीचा उद्घाटन व हस्तांतर सोहळ्याच्या कार्यक्रमानिमित्त उपस्थित असलेले आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री तथा गृहमंत्री माननीय श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब वेळेत वेळ काढून या ठिकाणी उपस्थित राहिले, त्याबद्दल मी नाशिक पोलीस आयुक्तालयामार्फत त्यांचे आभार मानते. तसेच या कार्यक्रमासाठी उपस्थित असणारे माननीय श्री गिरीशजी महाजन सर, मंत्री ग्रामविकास पर्यटन, तसेच माननीय श्री दादाजी भुसे साहेब, पालकमंत्री तथा सार्वजनिक बांधकाम विभाग मंत्री, तसेच सौ सीमाताई हिरे, विधानसभा सदस्य नाशिक पश्चिम हे देखील या ठिकाणी उपस्थित राहिले, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानते. तसेच या कार्यक्रमाला आमचे सी पी साहेब श्री संदीप कर्णिक साहेब आणि चंद्रकांत खांडवी पोलीस उपायुक्त मुख्यालय हे उपस्थित राहिले, त्यांचे देखील मी या ठिकाणी आभार मानते. उपस्थित सर्व जनसमुदाय या ठिकाणी आमच्या विनंतीला मान्य देऊन या ठिकाणी हजर राहिला, त्याबद्दल मी नाशिक पोलीस आयुक्तालयामार्फत त्यांचे आभार मानते.
या कार्यक्रमाचं प्रास्ताविक रश्मी हिरे बेंडाळी यांनी मांडलं. Star twenty four fast न्यूजसाठी सिद्धार्थ लोखंडे, नाशिक.